नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या घरात खंडोबा नवरात्र साजरी केली जाते. आता सगळ्यांच्याच घरात खंडोबा नवरात्र साजरी केली जाते असं नाही आहे. मग अशा वेळेस तुम्ही फक्त अखंड दिवा लावू शकता, तुम्ही मग मंगलकलशाची स्थापना करू शकता आणि तुमच्याकडे जर घटस्थापना करायची पद्धत असेल तर मग तीसुद्धा तुम्ही करू शकता. आता अखंड दिवा कसा लावायचा किंवा त्याच्याबरोबर घटस्थापना कशी करावी या संदर्भातली माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सगळी शेअर केलेली आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला मदत होईल. आता प्रत्येकाच्या घरात ही परंपरा आहे असं नाही आहे, काही घरात नाही आहे परंपरा. मग अशा वेळेस ताई आम्ही काय करू? तर बघा, तुमच्या घरात जर ही परंपरा नसेल तर तुम्ही तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका. कारण कसं असतं ना की आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला समोरच्यांना तर ते ऐकलं पाहिजे आणि जर त्यांची इच्छा नसेल तर मग तुम्ही सेवा करू शकता, सेवेला काही अडचण नाही आहे. ताई आमच्याकडे टाक नाही आहे, तुम्ही सुपारी ठेवू शकता म्हणजे घटस्थापनेला, किंवा तर तुमच्याकडे मूर्ती असेल तरीसुद्धा ती तुम्ही मूर्ती ठेवू शकता. टाक असेल तर अतिउत्तम. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या आपल्याला हरिद्र अर्चन करायचं आहे. हरिद्र अर्चन ज्या पद्धतीने आपण कुंकवाचं अर्चन करत असतो तर त्याच पद्धतीने आपल्याला हरिद्र अर्चन करायचं आहे. हरिद्र हरिद्र म्हणजे काय तर हळद. आई भगवतीला आपण कुंकवाचं अर्चन केलं या नवरात्रीच्या कालावधीमध्ये, शारदीय नवरात्र उत्सवमध्ये. आता आपल्याला आपल्या कुळदेवांना म्हणजे खंडेराव महाराजांना आपल्याला हळद अर्पण करायची असते. सोन्याची जेजुरी, आपण जेव्हा जेजुरीला जातो संपूर्ण हळद असते, भंडारा असतो, तर ते तसंच आपल्याला आपल्याला आता मार्तंड भैरव खंडेराव महाराज यांना हरिद्र अर्चन करायचं असतं. ज्या पद्धतीने नवरात्रीत कुंकुम अर्चन केलं ना तर त्याच पद्धतीने हरिद्र अर्चन करायचं असतं. ते कसं करायचं आणि एक प्रभावी मंत्राचा मंत्रजप करायचा आहे, तो कुठला आहे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी कमीत कमी एक तरी मल्हारी सप्तशती पारायण करण्याचा प्रयत्न करा. खंडेराव महाराजांची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त चंपाषष्ठीला तळी भरणं चालत नाही, तर त्याच्या आधीसुद्धा सेवा करायची असते. जर तुम्हाला संसारिक अडचणी आहेत, तुमच्या खूप अडलेली कामं आहेत, तुम्ही प्रयत्न करत आहात तर त्याला तुम्हाला सक्सेस मिळत नाही, तर इथे कुठेतरी कुळदेवाची आपल्याकडून काहीतरी चुकत आहे किंवा आपल्याकडून सेवा घडत नाही आहे, त्याच्यामुळेच या अडचणी निर्माण होत आहेत. आणि या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हरिद्रार्चन करू शकता. पुरुषांनी करा, स्त्रियांनी करा, कोणीही ही सेवा करू शकता, पण सेवा करायला विसरायचं नाही आहे. ताई आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, मग काय करायचं? मग मग सेपरेट मांडणी करायची का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही सेपरेट मांडणी करा. ती कशी करायची तर ज्या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना आपण नवरात्रीमध्ये केली होती तर तसंच आपण कुलदेवाचं नावाचा मंगल कलशाची स्थापना तुम्ही करू शकता. तर त्याच्याबरोबर येतं की तुमच्याकडे जर खंडेराव महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती तुम्ही हलवू नका. आता हरिद्रा अर्चन करण्यासाठी तुम्ही हळदीचा जेव्हा तुम्ही अर्चन करत असता तर तेव्हा तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला अर्चन करावं, मूर्ती असेल तर मूर्तीवर अर्चन करावं, तर टाक असेल तर टाकावर अर्चन करावं, काही नाही आहे तर सुपारीवर तुम्ही अर्चन करू शकता. सगळ्यात आधी सगळ्यात आधी टाक घट ठेवलेला आहे तर ताई किंवा आमच्याकडे घटस्थापना होत नाही तरीसुद्धा तो टाक विड्याच्या दोन पानावर तो टाक ठेवावा तुमची इच्छा असेल तर मग तो झोपून ठेवू शकता किंवा मग तुम्ही सरळ ठेवला तरी चालेल, पण आपल्या केंद्रात झोपून टाक ठेवतात चालतो. तर बघा टाक ठेवल्यावर मग त्या टाकावर तुम्हाला सहा दिवस मग हळदीचं अर्चन करायचं आहे किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती पूर्ण पायापासून ते मस्तकापर्यंत तुम्हाला हरिद्रा अर्चन करताना आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत ना तर त्या मी तुम्हाला सांगते. पण जेव्हा तुम्ही हरिद्रा अर्चन करत असताना तर मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल जे तुमच्याकडे उपलब्ध आहे तर त्याच्यावर तुम्हाला हरिद्रा अर्चन करायचं आहे. आणि नाहीतर मग कुळदेवाची एक सुपारी घ्यावी आणि त्या सुपारीवर तुम्हाला हळदीचं अर्चन करू शकता. तर पहिलं तुम्हाला मी हळदीचं अर्चन हरिद्रा अर्चन काय आहे ते तुम्हाला सांगते. प्रत्येक वेळेस जसं मूर्ती हलवू शकत नाही ना तर तसा फोटो पण आपण हलवू शकत नाही किंवा जी सुपारी आहे ना तर ती पण आपण हलवू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तर मग तुमचं हरिद्रा अर्चन करून झालं की मग लगेच अगदी पाच दोन मिनटात तुम्हाला जसं जमेल तर तसं वरची जी काही हळद आहे ना तर ती तुम्हाला काढून ठेवायची आहे. तर असं तुम्हाला रोज करायचं आहे. तर हरिद्र अर्चन तुम्हाला दिवसभरात कधीही करू शकता. आता हरिद्र अर्चन करण्यासाठी काय सेवा करायची आहे ते पण महत्त्वाचं आहे. तर मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणजे काय की खंडोबा महाराजांची तुम्हाला एकशे आठ नावं घ्यायची आहेत तर ते तुम्हाला गुगलला सर्च करा तर ते तुम्हाला मिळून जातील, यूट्यूबला तुम्हाला मिळून जातील. आणि हे कसं करायचं आहे ते पण तुम्हाला सांगते. म्हणजे काय की एक नाव घेऊन तुम्हाला नमो नमः नमो नमः असं म्हणत तुम्हाला ते हरिद्र अर्चन करायचं आहे. तर हळद लगेच काढावी आणि त्या हळदीचं काय करावं तर हळद याला त्याला वाटत बसायची नाही, ती आपली हळद आहे तर ती आपल्या जवळच ठेवायची आहे. रोज महिलांनी पुरुषांनी ती हळद अर्थात आपल्या कपाळी लावावी आणि एकच हळद तुम्ही वारंवार वापरू शकता. तर काय होतं ना ते तुम्हाला सांगते. कुमकुम अर्चन दर पौर्णिमेला करतो, अष्टमीला करतो, मंगळवारी करतो, शुक्रवारी करतो. हरिद्र अर्चन आपल्याकडून होत नाही. जास्त जेव्हा केंद्रामध्ये प्रहराची सेवा होते, केंद्रामध्ये सेवा केली जाते, मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण केलं जातं तर त्या दिवशी हरिद्र अर्चन असतं तर तेव्हाच ती सेवा होते. आता सगळ्याच महिलांना केंद्रात जाऊन सेवा करणं शक्य होत नाही तर त्यांनी नक्कीच आपल्या घरात या सहा दिवसामध्ये जेव्हा जमेल तर तेव्हा अगदी रोज केलं तर सोन्याहून पिवळं तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला नंतर सांगेलच की नेमकं कसं करायचं, काय करायचं. किंवा मूर्ती असेल तर आता सुपारी असल्यावर मग ती सुपारी एका जागेवरच ठेवावी आणि वरची जी हळद आहे ना ते तुम्हाला बाजूला काढून ठेवू शकता आणि मग तीच हळद तुम्ही परत तुम्ही वापरू शकता. आणि खूप काही हळद तुम्हाला लागत नाही तर तीच हळद तुम्ही वारंवार वापरली तरी चालेल.
आता तुमचा मासिक धर्म येणार असेल, जेव्हा मासिक धर्म नसेल तर त्या दिवशी तुम्ही सेवा करा. सेवा कोणीही करू शकतो. एक दिवस सासूबाईंनी करा, एक दिवस तुम्ही करा, एक दिवस तुमचे पती करतील. मुलगी करणारी असेल तर तिला सांगा. आता एक महत्त्वाचा मंत्र जप आहे, हा मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आहे. तर हा हा मंत्र सत्तेचाळीस वर्णांचा असून अत्यंत प्रभावी आहे, लवकर फळ देणारा आहे. या मंत्राचा जर तुम्ही नित्य अकरा वेळा किंवा अकरा माळी जर तुम्ही जप केला तर आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या कमी होण्यास मदत होते. आता एवढंच आहे की उच्चार स्पष्ट असावे, शुद्ध असावे. एखादं वाक्य चुकलं तर देव काही शिक्षा देत नाही. मंत्र थोडासा अवघड आहे किंवा मोठा आहे, इथे फ्लॅश होत असेल तर या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये रोज अकरा वेळा या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. मल्हारी सप्तशती पुस्तकात हा मंत्र आहे. मंत्र काय आहे? ओम ओम भीम भ्रूम त्रूम रूम धूम स्त्रीम हुम ध्रूम प्रियानानंद गंगा मालसाभ्या सहित श्री मार्तंड भैरवरूपाय श्री मल्हाराये नमः. ध्रूम ध्रूम त्रूम ध्रूम. आता हा बघा मंत्र जरा अवघडच आहे, पण एकदा सुरुवात केली की काही वाटणार नाही. तर तुम्हाला रोज अकरा वेळा याचं पठण करायचं आहे. आता हे तुम्हाला मी सांगितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं हरिद्रार्चन कसं करायचं, तर मल्हारी खंडोबा नामावली किंवा मल्हारी अष्टोत्तर नामावली आपल्याला हे गुगलला मिळून जाईल. तर आपल्याकडे जर आता माझ्याकडे कुलदेवाचा टाक नाही आहे, फोटो पण नाही आहे, मग मी मूर्ती घेणार. एका तामणामध्ये आपल्याला मूर्ती घ्यायची आहे आणि काय करा काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि ती हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्याला पाचही बोटाने कुमकुमार्चन करतो ना, तर आपल्या पाचही बोटाने त्याच पद्धतीने पाचही बोटाने आपल्याला मूर्तीवर चिमट चिमट हळद अर्पण करायची आहे. आपल्याला मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे. आता सुरुवात सुरुवातीला ओम मार्तंडाय नमः, ओम त्र्यंबका नमः, ओम महादेवाय नमः, ओम जगदीश्वराय नमः, ओम त्रिपुराय नमः, ओम जटाजुटाय नमः, ओम ओम चंद्रभूषणाय नमः, ओम चंद्रशेखराय नमः, ओम गौरी प्राणेश्वराय नमः, ओम जगन्नाथाय नमः, ओम मारुद्राय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम शिव वरदमूर्तये नमः, ओम गिरिजापतये नमः. या पद्धतीने खंडेराव महाराजांचे एकशे आठ नावे घेऊन आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. हरिद्रार्चन ही सेवा खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला नाही घटस्थापना होत ना तर हरकत नाही, पण या मंत्राचा मंत्रजप तुम्ही रोज करायचा आहे. श्री मल्हारी सप्तशती आणि हरिद्रार्चन ही सेवा करा. तर ची सेवा करायला कधीही कंजूसपणा करायचा नाही आणि त्यांनी काहीतरी मिळावं, संसारिक अडचणी कमी व्हाव्या हे सांगायची गरज पडत नाही, कारण ते आपले आईबाप आहेत आणि तुम्ही त्यांची सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळे दुःख संकट कमी होतात. प्रत्येक सेवा फक्त पैसा धनदौलत याच्यापेक्षाही पण आपल्या घरातल्या लोकांना सुखाचं राहावं, आपल्या लेकराबाळाचं चांगलं व्हावं, कारण कुळदेवाची सेवा करून, कुळदेवीची सेवा करून त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि जेव्हा त्यांचा आशीर्वाद मिळतो ना तर तेव्हा आपल्या संसारिक अडचणीसुद्धा कमी होण्यास मदत होते. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.